काय झालं? काय आहे?
काय नाही.
ओय, भूत भूत, ए बाबू, ए भूत आलं, भूत आलं. माऊली कुठे गेला? माऊली लपलाय तिकडं. तू इकडे इकडे. शीतल, भूत आलं, भूत आलं. ते बघ, आलो आलो. लपा पटकन. ते आलं ते. ए, नवीनच भूत आहे.
कुठून आली?
काय ए, तुला काय लागत आहे? माऊली, इकडे इकडे इकडे.
कुठून आली?
काय पाहिजे तुला?
मला भजी खायची.
भजे? ए, भजे बिजे नाही आमच्या हॉटेल वाटलं का काय तुला?
पाऊस चालू आहे, मला भजी खायची.
ए, ए,
चहा केलाय, चहा भजी.
चहा पिती का?
मसाला.
चहा पिती का चहा?
चहा पण भजे पण.
हा, तिकडे बस तू, तिकडे बस, देतो आम्ही तुला चहा.
भजी आणायचे.
अय, चहा देईन, भजे नाही.
पीठ नाही भज्याचं.
चालले तिकडं. हा.
गेली का? पीठ नाही तिला म्हणा.
किराणा संपलाय, तिला सांग. अय माऊली, तिला म्हणावा भजे बनवायला पीठ नाही घरात. बाहेर पाऊस चालू आहे, निघ तू बाहेर. पाय किती पाऊस चालू आहे. निघ निघ म्हणावा माऊली, निघ.
किराणा संपलाय आमचा, तुला
निघ. ए, पावले. ए, ती उठली. ए, हरळ उठली. कशी?